Koli Kitchen Recipesमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आंब्याचा शिरा बनवणार आहोत. तर इथे साहित्य घेतले मी. हे हापूस आंब्याचा पल्प करून घेतलेला आहे एक वाटी, एक वाटी रवा घेतलेला आहे, अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे, अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. आणि हा रवा तुम्ही नुसत्या दुधामध्ये पण बनवू शकता किंवा नुसत्या पाण्यामध्ये सुद्धा बनवू शकता किंवा मिक्ससुद्धा बनवू शकता. तर ज्या वाटीच्या साहाय्याने आपण रवा घेतलेला आहे त्याच वाटीच्या साहाय्याने आपण दूध किंवा पाणी घेणार आहोत, 2.5 वाटी. तर मिक्स घेणार आहे मी. मी 1 वाटी पाणी घेते आणि 1.5 वाटी दूध घेणार आहे. तर मी 1.5 वाटी दूध घेते पहिले. ही वाटी घेतलेली आहे मी. हे 1 वाटी झालं. आता अर्धी वाटी घेते अजून. प्रमाण नीट मोजून घेतलं तर आपला शिरा चांगला होते. अर्धी वाटी घातलं दूध आणि 1 वाटी पाणी घ्यायचं आहे. याच्यामध्ये मिक्स करायचं आहे दुधामध्येच. आता हे तुम्ही आपल्या आवडीनुसार नुसतं दूध किंवा नुसतं पाणीसुद्धा घेऊ शकता किंवा मिक्ससुद्धा घेऊ शकता. फक्त प्रमाण लक्षात ठेवा, आपला 2.5 वाटी लागणार आहे पाणी किंवा दूध. आता हे गरम करायला ठेवते मी. आता कढई ठेवलेली आहे गरम करायला. आता पहिले तूप घालते. तर अर्धी वाटी तूप घातलेलं आहे. अर्धी वाटीतून आपण 1 चमच तूप ठेवलेलं आहे, ते आपण नंतर यूज करू. आता तूप वितळलं आहे आपला, तर रवा भाजून घेऊया आपण तुपामध्ये. एक साईडला आपलं दूध आणि पाणीसुद्धा गरम होते. मीडियम गॅसवरती चांगलं भाजून घ्यायचं आहे. मीडियम गॅसवरती चांगला असा परतून घेतलेला आहे आपण रवा. चांगला फुलत तोपर्यंत असं भाजून घेतलं आहे.
दूध आपण चांगलं उकळून घेतलेलं आहे आणि गरमच आपण रव्यामध्ये टाकायचं आहे, त्याच्याने आपला रवा चांगला फुलते. तर आपला रवा पण भाजून झालेला आहे, हलकासा ब्राऊन कलर आलेला आहे, त्याला भाजून झालेला आहे. आता आपण हे दूध गरम केलेलं आहे त्याच्यामध्ये घालूया. पहिले थोडं घालायचं आहे, नीट मिक्स करत करत पूर्ण आपण ॲड करायचं त्याच्यामध्ये. आता पूर्ण घातलेलं आहे मी पाणी, दूध पाण्याचं मिश्रण. थोडं थोडं दूध घातल्याने गुठळ्या होत नाही रव्यामध्ये. बघा किती फुललं आहे. आता आपण साखर घालायची आहे. अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. साखर वितळून घ्यायची आहे पहिले. आता एका मिनिटातच आपली साखर वितळलेली आहे. आता आपण मँगो पल्प घालूया. हा फक्त मँगो पल्प मी साल काढून मिक्सरला वाटून घेतलेला आहे, बाकी काहीच ॲड केलेलं नाही याच्यात. साखर नाही, दूध नाही, काहीच नाही. आता चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. चांगलं मिक्स करू, पूर्ण रव्याला लागला पाहिजे मँगो पल्प.
आता मिक्स करून झालेला आहे आपला चांगला पल्प रव्यामध्ये. आता मिक्स करून झालेला आहे पल्प. आता आपण 2 मिनिटासाठी झाकण ठेवूया. 2 मिनटं झालेले आहेत. तर वाफ आलेली आहे चांगली. मिक्स करून घ्यायचं आहे. आता या स्टेजला आपण हे उरलेलं तूप आहे ते घालायचं आहे. आपण 1 चम्मच काढून ठेवलं होतं ते घालायचं आहे वरून. वरून तूप घातल्याने आपल्या शिऱ्याला चांगली शाईन येते. तुम्हाला आता पातळ दिसत असेल पण नंतर ते घट्ट होते. तर चांगलं मिक्स झालेलं आहे. आता आपल्याला अजून 2 मिनटं झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवते 2 मिनटासाठी. 2 मिनटं झालेले आहेत. आता आपला मँगो शिरा तयार आहे. बघा तूप सुटलं साईडने कसं. तर अशा प्रकारे आपला मँगो शिरा तयार झालेला आहे सर्व करण्यासाठी. मी गॅस बंद करून घेते. तर अशा प्रकारे आपला आंबा शिरा तयार आहे. तुम्हीसुद्धा या सीझनमध्ये नक्की बनवा आणि कमेंट करून सांगा कसा झाला आहे तो. आणि रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.